विनापरवाना अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली विभागाने ताब्यात घेऊन त्याच्याजवळ अवैधरित्या बाळगलेले 1,50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे 3 पिस्टल मॅगझिनसह तसेच 5,000 रुपये किमतीची 10 जिवंत काडतुसे व सॅग असा एकूण 1,55,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडून मिळालेली माहिती अशी: अवैधरित्या विनापरवाना देशी बनावटीची पिस्तुले बाळगून त्याची विक्री करण्यासाठी घाणवड, तालुका खानापूर येथे आलेल्या सराईत गुन्हेगारास अटक करण्यात आली. त्याच्याकडून 3 पिस्तुले, 10 काडतुसे असा 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अमोल विलास खरात, वय 29, राहणार दहिवडी, जिल्हा सातारा असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. विनापरवाना तसेच अवैधरित्या अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या विरोधात कारवाई करण्यासाठी निरीक्षक सतीश शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक विशेष पथक तयार केले होते. त्यानुसार पथक विनापरवाना शस्त्रे बाळगणाऱ्यांचा शोध घेत होते. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा देशी बनावटीची पिस्तुले विक्री करण्यासाठी घाणवड, तालुका खानापूर येथे येणार असल्याची माहिती पथकातील बिरोबा नरळे यांना खबऱ्याद्वारे मिळाली. त्यानंतर पथकाने घाणवड येथे सापळा रचला होता. विटा मायणी रस्त्यावरील घाणवड येथील भाग्यनगर फाटा येथे अमोल सॅक घेऊन उभे असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये 3 देशी बनावटीची पिस्तुले तसेच 10 काडतुसे सापडली. पिस्तुलाचा परवानाही त्याच्याकडे नसल्याचे स्पष्ट झाल्याने त्याला अटक करून त्याच्याकडील पिस्तुले, काडतुसे जप्त करण्यात आले असून त्याला विटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, बिरोबा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, सागर टिंगरे, अमर नरळे, विक्रम खोत, उदयसिंह माळी, संदीप नलावडे, अनिल कोळेकर, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.